हाय हॅलो मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. हे पहा मैत्रिणी, माझी आता संक्रांतीची मी फुल तयारीला लागलेली आहे. मी ना आता केसाला मेहंदी लावणार आहे. मैत्रिणी, मी ना केसाला ना निशाची रेड कलरची मेहंदी लावित असते. मी कायम तीच लावते, कारण छान ते के तिने केसाला ना शायनिंग येते आणि चमकतात बी छान. हे पहा, आता मी मेहंदी भिजत घालून चाललेली आहे. मी पार्लरला कॉल केला होता, मला मेहंदी लावायची म्हणून. त्या म्हटल्या चालतंय. मग मी तिथून पुढं भिजत घातली. चला म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं कुठली मेहंदी लावते ते सांगते. पहा आता मी जाण्यासाठी निघाली आहे, कारण मुलांना पण सुट्टी होती, त्यांना दोघांना पण घरी ठेवलं होतं आणि मी आता चालले होते एकटीच. पहा आता इथं मी पार्लरमध्ये आलेली आहे, कारण आता संक्रांतीच्या सीझन म्हटल्यामुळं गर्दी पण व्हायला लागलेली आहे पार्लरमध्ये. पण मी त्यांना कॉल केल्यानंतर आहे ना त्या म्हटल्या येत असला तर या पंधरा वीस मिनटात, कारण कस्टमर अजून आलेले नाही. तर मी सकाळीच गेले होते बारा एकच्या दरम्यान. पहा आता मी इथं आलेली आहे आणि त्यांना सांगत होते नाही का मला क कशी लावायची मेहंदी म्हणून, आणि मी किती पुड्या टाकल्या म्हणून मला त्या विचारत होत्या नाही का. जास्त पुड्या जर असल्या तर पूर्ण केसाला बसन, कमी जर असल्या तर वरती वरतीच लावायला नाही म्हटलं. मी सहा पॉकेट घातलेत, कारण माझी केसाची लेंथ खूप कमी आहे, पण दाट असल्यामुळं ना माझ्या केसाला सहा किंवा सात पॉकेट लागतातच. मी त्यांना सांगितलं भरपूर मेहंदी लावा, मी भरपूर पॉकेट भिजत घातलेले आहेत. मैत्रीण, मेहंदी लावताना ना मी प्रत्येक महिन्याला मेहंदी लाविते, कारण मेहंदी लावल्याच नंतर केस पण छान मऊ पण राहतात आणि मला ती सवय बी लागली, त्यामुळे मेहंदी लावताना मी प्रत्येक महिन्याला मेहंदी लावते म्हणजे लावतेच. त्यांना सारखे कॉल येत होते कस्टमरचे नाही का, चालू आहे का, कुणाला म्हणजे नाही का फेशियल वगैरे करायचं होतं, कोणाला मेहंदी लावायची होती. मग ते सांगत होत्या माझ्यासमोर कस्टमर आहेत आणि जे अजून दोन वेटिंगवर आहेत, त्या समोरच्या कस्टमरला टायमिंग देत होत्या कधी, आणि खूप छान मेहंदी लावून देतात म्हणजे नाही का मेकअप वगैरे छान करतात त्या. कारण आता मी बऱ्याच दिवस झाले त्यांच्याकडे जाते ना, तर छान सर्व्हिस असते त्यांची आणि रेट पण छान येतं. आम्ही गप्पा मारत मारत आहे ना मेहंदी लावत होतात आणि मी मोबाईल नवीन घेतला काय म्हणून त्या पण विचारत होत्या आणि मग मी त्यांना ते सांगत होते मी मोबाईल पण घेतलेला आहे म्हणून. हे पहा मैत्रिणी, माझी आता मेहंदी लावून पण झालेली आहे, कारण बराच वेळ गेला, अर्धा तास गेला असेल मेहंदी लावायला. आणि मी त्यांना संक्रांतीची पण लगेच सांगून आले, मला संक्रांतीला पण हेअरस्टाईल करायची, कारण मी आत्ताच नंबर लावलेला आहे असं त्यांना सांगितलं. मी कधी जरी आली ना माझी मला करून द्यायची म्हणून त्या हो बोलल्या. चला मैत्रिणी, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.